नीट परीक्षा व पेपर फुटीतील घोटाळा बाजावर कडक कारवाई करावी, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाची मागणी. नीट परीक्षा व पेपर फुटी संदर्भातील घोटाळेबाजांना कठोर शिक्षा करावी, अशा प्रकारची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या शिष्टमंडळाने धुळे जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन केली. देश पातळीवर वैद्यकीय परीक्षेत प्रवेश घेण्यासाठी होणाऱ्या नीट परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला आहे. देशभरातील करोडो विद्यार्थी मेहनतीने संबंधित परीक्षेची तयारी करत असतात. अशा वेळी काही कोटी रुपयांसाठी पेपर फोडून घोटाळे केले जात असतील तर हे योग्य नाही. यामुळे करोडो विद्यार्थ्यांचे भविष्य उद्ध्वस्त होत आहे. डॉक्टर बनण्याचे स्वप्न उराशी बाळगून जीवापाड मेहनत करणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांच्या भविष्याशी सरकार खेळत आहे. देशाच्या वेगवेगळ्या भागात या परीक्षेतील गैरप्रकार समोर आलेला आहे. त्यामुळे ही परीक्षा सरकारने आपल्या अधिपत्याखाली घ्यायला हवी. जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ती प्रत्येक जिल्ह्यात राबवायला हवी. प्रशासनाचा यात हस्तक्षेप वाढला तर गैरप्रकार आटोक्यात येऊ शकतात. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये विविध भरती करताना पेपर फुटीचेही प्रकरण समोर आलेले आहे. जवळपास महाराष्ट्रामध्ये बहात्तर भरती प्रक्रियेमध्ये पेपर फुटीचे प्रकरण झालेले आहे. हे धोकादायक आहे. वशिलाबाजी लावून आडमार्गाने भरती कशी करता येईल याचा हा प्रयत्न चालू आहे. गुणवंत, हुशार, अभ्यासू विद्यार्थ्यांवर हा अन्याय होत आहे. भरती प्रक्रिया राबवणाऱ्या संस्था, एजन्सी, काही राजकीय नेते, नोकरशाह यांची यामध्ये मिलीभगत दिसून येत आहे. परीक्षा भरतीमध्ये सुद्धा माफिया राज दिसून येत आहे. अशा घोटाळाबाज लोकांवर त्वरित कारवाई होणे गरजेचे आहे. तरी नीट परीक्षेतील घोटाळेबाज व पेपर फुटीतील भरती प्रक्रियेतील घोटाळेबाज, माफिया राज करणारे यांची चौकशी होऊन त्वरित यांच्यावर कारवाई करण्यात यावी व पारदर्शक परीक्षा घेण्यात यावी, अशा पद्धतीची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षातर्फे करण्यात आले आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
भारतामध्ये सर्वात चर्चेला जाणारा विषय नीट परीक्षा आहे. नीट परीक्षेचा पेपर फोडण्यात आला. नीट परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा या ठिकाणी झालेला आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्रातील भर भरती प्रक्रियेमध्ये सुद्धा मोठ्या प्रकारची पेपर फुटी आपल्या समोर आलेली आहे. या ठिकाणी एक मोठं रॅकेट महाराष्ट्रामध्ये काम करतंय. आपण जर पाहिलं तर भरती प्रक्रिया जवळपास बहात्तर भरती प्रक्रियामध्ये पेपर फुटीचं प्रकरण समोर आले आहे. यामुळे जे लाखो विद्यार्थी, करोडो विद्यार्थी या ठिकाणी मनापासून अभ्यास करतायत, त्यांचं जीवन उद्ध्वस्त होण्याची वेळ या ठिकाणी आली, त्यांचं करिअर या ठिकाणी संपवण्याची वेळ या ठिकाणी निर्माण झालेली आहे. या निमित्ताने धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे संपूर्ण पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचं शिष्टमंडळ आज जिल्हाधिकाऱ्यांना भेटून नीट प्रक्रियेमध्ये ज्यांनी घोटाळा केलेला आहे, पेपर फुटीच्या संदर्भामध्ये जे दोषी आहेत त्यांच्यावर तात्काळ चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे.